नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचा हार्दिक स्वागत करतो. तर महाअमृतमार्फत ज्या विद्यार्थ्यांचं टायपिंग झालेलं आहे तर अशा विद्यार्थ्यांसाठी मोफत पाहू शकता की संगणक टंकलेखन व लघुलेखन प्रशिक्षण योजना. तर या योजनेअंतर्गत ज्यांचं टायपिंग झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांना ओपन कॅटेगरीतील जे कॅन्डिडेट आहेत त्यांना 6500 रुपये आणि त्याचबरोबर ज्यांचं शॉर्टहँड झालेलं आहे त्यांना 5300 रुपये दिले जातात. परंतु अशा प्रकारे अर्ज करण्यासाठी 13 तारखेपासून 14 तारखेपर्यंत मुदत देण्यात आली आहे आणि अनेक विद्यार्थी अप्लाय या टॅबवरती क्लिक करून अर्ज करत आहेत. आणि येथे पाहू शकता की सब्जेक्ट या टॅबवरती क्लिक केल्यानंतर केवळ 40 शब्द प्रति मिनिट मराठी असेल किंवा इंग्रजी असेल किंवा हिंदी असेल हेच उपलब्ध आहेत. परंतु येथे अधिकृत नोटीस पाहू शकता, तर येथे देखील स्पष्ट नोटीस देण्यात आली आहे. कॉम्प्युटर टायपिंग मराठी, हिंदी, इंग्रजी 30, 40, 50, 60 शब्द प्रति मिनिट. तर यामध्ये हे अधिकृत पोर्टल आहे, तर येथे स्पष्ट देण्यात आले आहे. त्यामुळे सध्या तरी येथे ऑप्शन येत नाही आहे. त्यामुळे जे सर्व कॅन्डिडेट आहेत तर यांनी प्रतीक्षा करायची आहे. साईट अपडेटचं काम देखील चालू आहे. लवकरच हा टॅब आहे जो टायपिंग आहे 30 शब्द प्रति मिनिट हा उपलब्ध होणार आहे. कारण सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे सदरच्या योजनेकरता आपण ज्यावेळी ईमेल OTP पाठवला जातो त्यावेळी अनेक कॅन्डिडेट म्हणत आहेत की आम्हाला OTP आलेला नाही. तर लक्षात घ्या, अशा प्रकारचं हे जीमेल अकाउंट आहे, तर तुम्हाला इथे रेग्युलर जीमेल अकाउंटमध्ये हा मेसेज येत नाही आहे. तर यामध्ये मोर या टॅबवर क्लिक करून येथे पाहू शकता की फोल्डरमध्ये देखील सरचा मेल तुम्हाला आल्याचा पाहायला मिळेल. तर लक्षात घ्या की या ठिकाणी अमृत नोंदणी अशा प्रकारचे मेसेज आणि ईमेल येत आहेत. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की या ठिकाणी तुम्हाला जर मेल आलेला असेल तो चेक करायचा आणि इथूनच तुम्हाला OTP मिळणार आहे. तर अशा प्रकारे संगणक टंकलेखन महाअमृत पोर्टलमार्फत जी योजना आहे तर याच्या संदर्भात संपूर्ण माहिती आणि अपडेट आपल्या चॅनलवर दिली जाते. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे जुलै आणि डिसेंबर 2024 मध्ये जे कॅन्डिडेट परीक्षा उत्तीर्ण झालेले आहेत, ज्यांनी परीक्षा दिली होती, अशाच ओपन कॅटेगरीतील सर्व विद्यार्थ्यांना, युवक युवतींना ही योजना लागू असणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजना संदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.